Shri Swami Samarth. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की अशी कोणती 8 कारणे आहे की ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरात वास करत नाही आणि आपल्या घरात पैसा आला तरीसुद्धा टिकत नाही. तर त्यातलं पहिलं कारण आहे की ज्या घरात आईवडिलांचा अपमान होतो, नीट वागवलं जात नाही, तर अशा घरात माता लक्ष्मी कधीही राहत नाही आणि पैसा आला तरी तो टिकत नाही किंवा कर्जबाजारी होतो माणूस. आणि दुसरं कारण आहे ते म्हणजे ज्या घरात ज्या माणसांना जास्त राग येतो, क्रोधित होऊन जातो, भांडणं करतात, शिव्या देतात, अशा घरातसुद्धा माता लक्ष्मी राहत नाही आणि त्याच पद्धतीने पैसा आला तरी टिकत नाही. तिसरं कारण म्हणजे आपण जे किचन ओट्यावर जे खरकटे भांडे ठेवतो किंवा रात्री जेवण झाल्यावर ते भांडे तसेच ठेवून देतो, तर ते भांडे तसे न ठेवता ते भांडे लगेच घासून ठेवायचे. याने माता लक्ष्मीचा आपल्या घरात नेहमी वास असतो. आणि ते भांडे जर तसे ठेवले, खरकटं जर ठेवलं तुम्ही किचन ओट्यावर, तर माता लक्ष्मी तुमच्यावर कधीही प्रसन्न होणार नाही. आणि त्यातलं पुढचं कारण आहे ते म्हणजे ज्या घरामध्ये उत्तर दिशेला कचरा टाकला जातो किंवा कचऱ्याची बादली ठेवली जाते, दिशेला हा झाडू ठेवला जातो, आपण ज्याला लक्ष्मी म्हणतो, तर त्या घरातसुद्धा कधीही माता लक्ष्मी वास करत नाही. ज्या घरामध्ये लोक संध्याकाळच्या टायमाला म्हणजे झाडू मारतात किंवा जेवण करतात, अशा टायमालासुद्धा माता लक्ष्मी घरात वास करत नाही. कारण संध्याकाळचा जो टाईम असतो तो माता लक्ष्मीचा घरात येण्याचा टाईम असतो आणि त्याच वेळेला जर आपण जेवण करणार किंवा झाडू मारत असणार, झाडू मारणं म्हणजे ते एक प्रकारे आपण माता लक्ष्मीला जायला लावतो. तर त्याच्यामुळे संध्याकाळच्या वेळेस कधीही झाडू मारू नये आणि जेवण करू नये. त्याच्यानंतर पुढचं कारण आहे ते म्हणजे जे लोकं फक्त माता लक्ष्मीचंच पूजा करतात, विष्णू भगवानांची करत नाही, तर त्या घरातसुद्धा कधी माता लक्ष्मीचा वास राहत नाही. कारण असं आहे की माता लक्ष्मीची जर पूजा केली तर भगवान विष्णू प्रसन्न होत असतात आणि विष्णूंची जर पूजा केली तर माता लक्ष्मी हे प्रसन्न होत असतात. म्हणून दोघांची पूजा केली पाहिजे, जेणेकरून दोघांचा वास आपल्या घरात राहील. ज्या घरात महिला पोळ्यांचं पीठ जे असतात ते मळून ठेवतात, त्याच्यानंतर उरलं की फ्रीजमध्ये ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी त्याच्या पोळ्या करतात, अशा घरातसुद्धा माता लक्ष्मी कधीही वास करत नाही. त्याच्यानंतर पुढचं कारण आहे ते म्हणजे संध्याकाळच्या वेळेला कितीही जवळचा व्यक्ती किंवा माणूस किंवा मित्र किंवा शेजारचे आले मीठ घ्यायला, तरीही त्यांना मीठ द्यायचं नाही. ऐकून घ्या परत एकदा, कितीही जवळचा व्यक्ती आला तरीही त्याला संध्याकाळच्या वेळेस मीठ द्यायचं नाही. याने माता लक्ष्मी घरात वास करत नाही. तर अशा आहेत की जी तुम्ही जर लक्षात घेतली किंवा काळजी घेतली तर याने तुमच्या घरात माता लक्ष्मीचा नेहमी वास राहील. त्याच्यामुळे ही काळजी घ्या आणि व्यवस्थित आपलं घर सांभाळा. श्री स्वामी.